नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संकेत आहेर शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. सध्या पाहायला गेलं तर आपण पाहू शकता विशाखापट्टणम आणि विजयवाडाच्या दरम्यान आपल्याला एक चक्राकार स्थिती ही निर्माण झालेली दिसत आहे आणि त्याचबरोबर त्याचा मुख्यतः प्रभाव आपल्याला नांदेड, विदर्भ आणि त्याचबरोबर जळगाव म्हणजे उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या मराठवाड्याच्या काही भागांमध्ये आपल्याला पाऊस होण्याची खूप दाट शक्यता दिसत आहे. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कारण की ह्या व्हिडिओमध्ये आपण दोन ते तीन दिवसाचा संपूर्ण सविस्तर अंदाज हा दिला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण पाहू शकता या मॅपमध्ये विजांचा कडकडाट आणि मेघगर्जना ही नांदेड आणि अकोल्याच्या काही भागांमध्ये होत आहे. त्याचबरोबर इकडे जळगाव, नाशिक, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्राचा संपूर्ण भाग ह्या भागांमध्ये देखील आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाची मेघगर्जना झालेली दिसत आहे. आणि त्याच मेघगर्जनेसहित राज्यात अनेक ठिकाणी आता जोरदार स्वरूपाच्या पावसाला सुरुवात देखील होणार आहे. आपण पाहू शकता तेरा तारखेला खास करून बघायला गेलं तर विदर्भाचा दक्षिणेकडील भाग, त्याचबरोबर इकडे नांदेड, त्याचबरोबर अकोला, त्याचबरोबर नांदेडचा उत्तरेकडील भाग, दक्षिणेकडील भाग ह्या भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा वळवाचा पाऊस झालेला आपल्याला दिसणार आहे. आता खास करून तेरा तारखेला विदर्भाच्या अनेक भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी झालेली दिसणार आहे. नेमकी हे भाग आहे कोणते ह्या माध्यमातून आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. आपण पाहू शकता अचलपूर, अमरावती, त्याचबरोबर इकडे बेटूल, त्याचबरोबर मु-, मुलटा मुलटाई, त्याचबरोबर इकडं ससूर, घोटी, त्याचबरोबर भंडारा आणि उमरेड ह्या भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसत आहे. आता ह्या भागात शेतकरी अक्षरशः पावसाला कंटाळणार आहे. आता इकडं मध्य महाराष्ट्राचा विचार करायला गेलं तर आपण छत्रपती संभाजीनगरला पाहू शकता, या भागात देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस हा झालेला दिसत आहे. त्याचबरोबर इकडं मध्य महाराष्ट्राचा विचार करायला गेलं तर अहिल्यानगरच्या भागामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम सरी ह्या तेरा तारखेला झालेल्या दिसतील. कोकण किनारपट्टीला देखील पावसाचा जोर हा अधिक स्वरूपाचा असणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. आता मराठवाड्याच्या शेतकऱ्यांनी एक गोष्ट ध्यानात घ्यायची आहे की मराठवाड्यात काय होणार आहे. मराठवाड्यात एक गोष्ट जाणून घ्या, ह्या कमी दाबाचा प्रभाव मुख्यतः राहणारच आहे, परंतु स्थानिक कमी दाब आणि उष्णतेचं पोषक वातावरण निर्माण झाल्यामुळे अनेक भागांमध्ये आपल्याला स्थानिक वातावरण होऊन जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. नेमकी आता हे भाग आहे कोणते हे देखील जाणून घ्या. त्याचबरोबर बीड, लातूर, सोलापूर, त्याचबरोबर इकडे नांदेड, त्याचबरोबर धाराशिव, त्याचबरोबर तुळजापूर ह्या भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस चौदा तारखेला दिसेल. आता चौदा तारखेला पश्चिम महाराष्ट्राच्या देखील काही भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस दिसणार आहे. तर बघायला गेलं तर आपण पाहू शकता इकडे मायानी, त्याचबरोबर सातारा, फलटण, त्याचबरोबर इकडे वाई, बारामती, इंदापूर, त्याचबरोबर इकडे सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, त्याचबरोबर या संपूर्ण भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसत आहे. अनेक ठिकाणी आपल्याला नदी नाल्यांना पूर देखील आल्याची दिसणार आहे. आता दौंड, त्याचबरोबर पुण्याचा संपूर्ण भाग, अहिल्यानगरचा दक्षिणेकडील भाग या भागात देखील आपल्याला चौदा तारखेला हजेरी लावताना दिसणार आहे. आता एक गोष्ट जाणून घ्या, पर्जन्य छायेच्या प्रदेशात पाऊस कधी पडणार आहे. पर्जन्य छायेच्या प्रदेशात तुम्हाला सांगतो चौदा तारखेला दुपारनंतर वातावरणात खूप मोठा बदल होणार आहे आणि जो कमी दाब हा विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार झाला होता त्याचा प्रभाव हा आपल्याला भूभागावरती आलेला दिसेल आणि त्याच कमी दाबाचा मुख्यतः प्रभाव ह्या भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस घडवून आणणार आहे. आता अहिल्यानगरच्या अनेक भागांमध्ये आपल्याला पंधरा तारखेला जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. आता नेमकी हे भाग आहे कोणते हे देखील जाणून घ्या. तर आपण पाहू शकता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सध्या पाहायला गेलं तर आपण पाहू शकता पारनेर, राळेगण, त्याचबरोबर इकडं सिन्नर, निफाड, त्याचबरोबर आपण पाहू शकता राहुरी, त्याचबरोबर पुण्याचा देखील त्यात भाग येतोय जुन्नर, मंचर, त्याचबरोबर म्हणजे पुणे जिल्ह्याचा भाग श्रीरामपूर, त्याचबरोबर राहुरी, घोडेगाव, टाकळी ढोकेश्वर, आळकुटी, पारनेर, त्याचबरोबर इकडं भाळवणी, त्याचबरोबर मांडवे ह्या भागांमध्ये आपल्याला अहिल्यानगरच्या जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस हा दिसणार आहे. हे देखील जाणून घ्या की ह्या पावसाचं प्रमाण किती असणार आहे. हा पाऊस अनेक ठिकाणी नदी नाल्यांना पूर देखील आणणार आहे. त्याचबरोबर शेतीमालाचं नुकसान करण्याची देखील दाट शक्यता आहे. आता विजापूरच्या देखील काही भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस जाणार होणार होताना दिसणार आहे. आता उत्तर महाराष्ट्राचा विचार करायला गेला तर नाशिक, मालेगाव, जळगाव संपूर्ण भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस हा होताना दिसणार आहे. हा होता संपूर्ण अंदाज. जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.